नवीनची संख्या कमी आहे इकडे. Good morning all of you. How are you? All are fine? Okay. केव्हा उठला सकाळी आज? सहाला. सहा वाजता उठलात. ब्रश केला सर्वांनी? बघू केला की तू ई हा. आंघोळी झाल्या? तेल लावलं का सर्वांनी? नाश्त्याला जाऊन आले? काय होतं आज नाश्त्याला? पोहे खाले. अजून चहा. आता हे नवीन आलेले बरेच मुलांना वाटलं असेल आज तर संडे आहे ना, आणि हे संडेला कुठे शाळेत घेऊन चालले आम्हाला, हो की नाही? संडेला सुट्टी घ्यायची सवय लागली ना तुम्हाला? पण आपल्याकडे काही सुट्टी वगैरे राहत नाही. संडे जरी असला तरी आपण कुठे जाणार आहे? स्कूलमध्ये जाणार आहे. हां, स्कूलमध्ये जाऊन आपले क्लास होतील, टीचर येतील. हं? आता बऱ्याच जणांना कळालं असेल की आपलं दैनंदिन जे रुटीन आहे कसं आहे. म्हणजे सकाळी किती वाजता उठायचं, ब्रश करायचा, आंघोळीला जायचं, हो की नाही? त्याच्यानंतर आल्यानंतर आंघोळीहून आल्यानंतर युनिफॉर्म आपला व्यवस्थित करून घ्यायचा आणि मग नंतर नाश्त्याला जायचं, बरोबर ना? नाश्त्याहून आल्यानंतर पुन्हा इन्स्पेक्शनसाठी तयार व्हायचं. हां, मग आपण येऊन इन्स्पेक्शन घेतो, नेल्स कट केले की नाही, तेल लावलं की नाही, ब्रश केला की नाही, बरोबर ना? आता ही सवय पाडून घ्यायची तुम्ही सर्वांनी. हां, सवय लावून घ्यायची, या पद्धतीने आवरायची. न सांगता सर्वांनी शूज पुसून घ्यायचे रोज. शूज पुसल्याशिवाय घालायचे नाही. डोक्याला तेल लावल्याशिवाय हाऊसच्या बाहेर निघायचं नाही आंघोळ झाल्यानंतर. या सवय लावून घ्यायचे. हे जे रुटीन आहे आपलं, हे फॉलो करण्याचा प्रयत्न करा. हां, हळूहळू तुमच्या स- अंगवळणी पडेल आणि तुम्हाला सवय लागेल. नवीन आहात तोपर्यंत अडचण येईल बऱ्याच जणांना, हो की नाही? पण नंतर तुम्हाला सवय लागली की तुम्ही बरोबर त्या रुटीनमध्ये याल. हं? जेवण आवडतं ना मेसमधलं? चांगले होते का पोहे? हां.
क्लासमध्ये टीचिंगला सुरुवात झाली. बेसिक टीचिंग सुरू केलं असेल टीचर्सनी, हो की नाही? टेबल असतील, स्पेलिंग असतील, हां, या गोष्टी सुरू झालेल्या आहे. आणि जवळजवळ बरेच मुलं आलेले आहे आता. हां, आपलं रुटीन सुरू झालेलं आहे. व्यवस्थित राहायचं, काय करमत नाही वगैरे नाही असं काही कारणं सांगत बसायचे नाही, करमून जातं. तुमच्याच एजचे मुलं आहे ना सगळे, तुमच्याच वयातले आहे ना, मग यांच्याबरोबर मस्त राहायचं, खायचं, खेळायचं, अभ्यास करायचा. हां, काही अडचण आली तर तुमच्याबरोबर हाऊसमध्ये मावशी आहे, बरोबर ना? मावशीला सांगा. मावशी मावशीला नाही सांगायचं किंवा मावशीला सांगायला नाही जमलं, मॅडम आहे, हां, या मॅडम आहे, गांगुर्डे मॅडम आहे यांचं नाव, बरोबर ना? जे नवीन मुलं आहे त्यांना माहिती होऊन जाईल, त्यांना सांगा. त्याच्यानंतर भुजबळ सर आहे, मी आहे, मला सांगा. हां, काही अडचण येऊ तुम्हाला, कुणाला भेटायचं, आम्हाला भेटायचं, आम्हाला सांगायचं. हां, प्रत्येक अडचणीवर मार्ग असतो, बरोबर ना? काही समस्या आली तर ती सोडवता येते. बघा हा बसल्या बसल्या कसा खेळतोय मस्त. हं? तर काही अडचण आली तरी बोलून दाखवायचं, बोलल्याशिवाय समोरच्याला कळत. तुम्ही जर बोलले तरच आम्हाला कळेल काय अडचण आहे. मी बोललोच नाही, आता मी उभा आहे, माझा खूप पाय दुखतोय, पण मी बोललोच नाही, पाय दुखतोय, तर तुम्ही म्हणणार नाही सर बसा खाली. तुम्हाला स्वप्न पडेल का? पडेल का? नाही. पण मी जर म्हटलं अरे पाय दुखू राहिला, कोणीतरी एखादं म्हणेल सर बसून घ्या दोन मिनटं खाली, हो की नाही? तसंच तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही सांगितल्याशिवाय आमच्या लक्षात येणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी ते सांगायचं. हां, घाबरायचं नाही. सरांना कसं सांगू, मला भीती वाटते, भीती मनात ठेवायची नाही अजिबात. फ्रँकली राहायचं, फ्रँकली बोलायचं. हां, आपण जसं आपल्या आईवडिलांस बरोबर बोलतो घरी, त्या पद्धतीने बोलायचं. आता आईवडिलांच्या जागेवर आम्हीच इथे काळजी घ्यायला, बरोबर ना? मग तुम्ही कोणाला सांगायला पाहिजे? आम्हाला सांगायला पाहिजे. सगळे तुमची छानपैकी काळजी घेतील, काही काळजी करायची गा गोष्ट नाही. तुमचे आईवडील पण तिकडं हॅप्पीली राहतील, आनंदात राहतील. अशा पद्धतीने तुम्ही इथं राहायचं. हां, नाराज होऊन राहायचं नाही, खुश राहायचं, एन्जॉय करायचा, अभ्यास करायचा. हं? फार टेन्शन घेऊन राहायचं नाही. हां, आपल्याला काही इथं काही काम करायचं नाही. मस्त राहायचं, खायचं, खेळायचं आणि अभ्यास करायचं, एवढंच काम आहे आपल्याला. हां, आणि काही अडचण आली तर जसं तुम्ही आईवडिलांना सांगतात, जसं पोट दुखायला लागलं आ मम्मीकडे जातो, आईला सांगतो, हो की नाही? तसं इथं मावशी आहे, मॅडम आहे, भुजबळ सर आहे, मी आहे. माझं नाव माहिती आहे ना सर्वांना? हां, तर आम्हाला येऊन भेटायचं, आम्हाला सांगायचं. तुम्ही सांगितलं की आमच्या लक्षात येईल. मग आपल्या की इथे दवाखाना आहे, आपण दवाखान्यात नेऊ, हो की नाही? पोट दुखतंय दवाखान्यात जाऊ.
काही झालं तरी एखाद्याचं चावी हरवली तुम्ही सांगत नाही, सांगायची. हे बघ, हे बसल्या बसल्या खेळायचं काम चाललंय आणि पेवर ब्लॉक्सवर खडे नाही तरी कुठून तरी गोळा करतो आणि इकडे तिकडे टाकतोय. वाह.
एक टीचर जवळ ठेवावं लागतं
तर लक्षात आलं सूचना? सगळ्यात अगोदर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा. तुम्हाला काही अडचण असेल तर लगेच आम्हाला सांगायची, बिलकुल घाबरायचं नाही. कुणी इथे मारत नाही, कुणी इथे वाघोबा नाही. हां, त्याच्यामुळे कोणालाही घाबरायची गरज नाही. इथे सगळेजण आपल्याला समजून सांगतात, टीचर्स असो कोणी असो, इथला प्रत्येक कामगार आपल्याला मदत करण्यासाठी, एवढं लक्षात ठेवा. हां, आणि मग सगळ्यांना तुम्ही भेटण्यापेक्षा जे जे तुमच्या हाऊसशी संबंधित आहे त्यांना भेटायचं, त्यांना सांगायचं, तुमच्या अडचणी सोडून घ्यायच्या. जमेल ना?
म्हणायचे टेबल जुनी मुलं नवीन मुलं एका एकाचा नंबर येईल ते रीडिंग. आता बुक वगैरे तुम्हाला मिळून जातील मंडेला, सोमवारी. हां, मग ते बुक वगैरे मिळाल्यानंतर टेक्स्ट बुक असेल, नोटबुक असेल, त्याच्यावर नेम राईट करायचं तुमचं स्वतःचं. स्वतःचं नाव येतं ना तुम्हाला लिहितं सर्वांना? ओके. सर्वांनी समोर बघा रे, तो सरांकडे तिकडे मोबाईलवर कॅमेराकडे बघा. सर्वांनी ब्रेकफास्ट केलाय? आंघोळ झाली का सर्वांची? ओके. School बॅग आहे ना सर्वांना? Notebook, pencil? Okay. काही अडचण आली मावशींना सांगायचं. मावशी तिथे हाऊसमध्ये असतं, हाऊसचं काही अडचण असेल, स्कूलमध्ये काय असेल तर ते टीचर असतात, मॅडम तिथे, त्यांना सांगायचं. आम्ही येथेच असतो. मेसमध्ये गेल्यानंतर भरपूर नाश्ता करायचा, भरपूर जेवायचं आहे. कोणाची काय अडचण? ओके. सर्व मग हॅपी आहात ना? आनंदी आहात ना? ओके. मग तुमच्या पॅरेंट्सला सांगायचं का?
सगळे आनंदी आहे. पॅरेंट्सला सांगायचं का?
पॅरेंट्सला तुमच्यात कोण कोण आनंदी आहेत? हात वर करा.
सगळे खुश आहात?
प्रॉपर असं वर हात, राईट, उजवा हात वर करायचा,
अरे वा. सगळ्यांच्या पॅरेंट्सला आपण या व्हिडिओच्या मार्फत मेसेज द्यायचा का?
राईट हँड राईट.
तुम्ही सगळे खुश आहात, आनंदी आहात, सगळे एन्जॉय करताय ना इथे? वातावरण आवडलं इथलं? जेवण व्यवस्थित आहे? मग आनंद घेणार इथे? अभ्यास करणार ना सगळे? ठीक आहे. हे सगळं तुम्ही तुमच्या पॅरेंट्सला सांगितलंय आता. हां, चालेल.
Don't
Total discipline should be maintained.
By you all and uh, your health, your study and discipline. And moreover, you are the most senior uh, students of Gautam Public. Right?
Hey, look at me.
काय सर्व जुन्या मुलांनी त्यांची काळजी घ्यायची आहे. आलं का लक्षात? Take care of all the new fellows. As you know, you are also one day were new in the school. Now today you are old. So take care of all these new fellows, guide them properly and make them their stay very happy and enjoyable in the school. Okay.
नवीन आलेले सर्व मुलं आनंदित आहे ना? आवडलं सगळं इथलं तुम्हाला जेवण?
पण आपले क्लास माहिती झाले. You know your classes? Ask the name of your teachers now. Okay. तुमच्या हे नवीन टीचर्स येत आहेत क्लासमध्ये. Tell your name, ask their name, be friendly now. हा, थोडं हसून खेळून राहा. Don't take burden. काही टेन्शन घेऊ नका. शाळेचं, राहायचं असलं कोणतंही आपल्या मेंदूवरती, आपल्या शरीरावरती टेन्शन नकोय. Okay, take care that you enjoy that stay in the school. तुम्हाला येणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या घरच्यांना काही मेसेज द्यायचा आहे का?
आनंद.
पडणार आहे असं म्हणून म्हणू शकतो ना आपण? हा, सगळं नवीन मुलांनी असं म्हणा बरं, we all are happy. काळजी करू नका. आवाज जरा कमी, काळजी करू नका सर. हा, कसा पाहिजे? मी काय म्हणलो आता? एनर्जी पाहिजे का नाही? चांगल्या एनर्जी नुसार म्हणा ना मग. म्हणा बरं मोठ्यानी.
आम्ही सर्व कशा आहात? खुश आहात. Say it loudly. Put your both the hands up. All the new fellows, हा. आम्ही सर्व
तुम्ही आनंदी आहात काय ते सगळे?
दोन्ही हात वर करून म्हणा ना, आम्ही सर्व खुश आहोत म्हणून.
Very good.
Good.
इकडे जायचंय का मा?
अरे
Here is it. And now morning when I took a round in that washroom, understood many students were taking bath. Now that hot water was there, and I told the senior students to take the bath. Now mostly though the water was kept in the bathroom, it is hot water. Taking bath. What is the soap in our hand? In the washroom also, while taking bath, which things you should carry? Towel, bathing soap and washing soap.
bath soap.
Both the soaps you have to carry in the washroom. After taking bath, see that wash that soap, brush your undergarments, soak that undergarments, rinse them properly and put on the string to get up dry. Though the climate is cloudy, climate it is, but you can keep that undergarments on the string or in the house also, the fan it is running. So this thing keep in mind. Give very much importance to your cleanness. I told you that first you have to follow the discipline. Second, you have to follow the cleanness. Third, it is very important that try to adjust with this atmosphere. Now, you are admitted in गौतम पब्लिक स्कूल. You are in the hostel. Two months you were with your parents. Now forget that word. Your parents were paid the fee and you are admitted in गौतम पब्लिक स्कूल. So, so newcomers are there, old students are there. Today, tomorrow you will get all your things. Which suppose the school is going to give you. Your uniform, your books, notebooks. So take care of your books and notebooks. Many students, you might have brought that covers also. Have you brought covers? Ah, so see that, cover your books and notebooks. Take the care of your bag. And if, if you had purchased pen, pencil, so only try to keep one or two pens in your compass box only. Remaining pens and pencils you can keep in your trunk.
Who said, sir?